नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप सहर्ष स्वागत आहे आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण काय करतोय, सध्या आपली मसाल्याची सिरीज सुरू आहे. आपण वेगवेगळे मसाले दाखवतोय. आतापर्यंत मी मालवणी मसाला, नंतर गोडा मसाला आणि गरम मसाला, तिन्ही मसाले दाखवलेत आणि आज आपण बिर्याणी मसाला बघतोय. तर त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतले ते. ह्या चमच्याच्या मापाने हे मी सगळे साहित्य घेतले. तर हा बघा आपला नेहमीचा पोह्याचा चमचा आहे आणि त्याने मी हे 4 चमचे धणे घेतले आहेत. नंतर हे 2 चमचे जिरं आहे, म्हणजे ह्याच्या निम्मे धण्याच्या निम्मे मी जिरं घेतलं आहे. त्याच्यात 1 चमचा शहाजिरं आहे, 1 चमचा बडीशेप आहे, ह्या 15 लवंग आहेत आणि हे चक्रीफूल ज्याला बादियान पण म्हणतात हे मी 5 घेतले आहेत. आणि ह्या हिरव्या वेलची ज्या आहेत त्या 20 घेतल्या आहेत मी. नंतर हे एक जायफळ घेतलं आहे मोडून, याच्यात 4 मसाला वेलची आहेत ह्या. नंतर 1 चमचा हा हे काळं मिरी आहे आणि हे 3 आपली जावेत्री आहे, ती 3 फुलं घेतली आहेत. आणखीन ह्या बेडगी मिरच्या मी 4 घेतल्या आहेत आणि 4 हे काश्मीरी मिरच्या आहेत आणि 4 बेडगी मिरच्या आहेत. आणि हे अर्धा चमचा हळद आहे आणि हे अगदी छोटे मी 5 तुकडे घेतलेत 1 इंचाचे दालचिनीचे. आणि ही 4 मी दगडफुलाची फुलं आहेत, हे दगडफूल जे मसाल्यात आपण वापरतो ते. आणि ही 7 पानं ह्याची आहेत तमालपत्र. असं मी हे सगळं हे साहित्य घेतलं आहे. तर आपण आता सुरुवात करूया बिर्याणी मसाला बनवण्याकरता. तो आधी आपल्याला भाजायला लागेल, तर त्यासाठी ही कढई घेतली आहे मी. गॅस ऑन करूया. कढई तापली की त्याच्यात हे धणे टाकूया. गॅस मंद ठेवलाय मी. आता धणे हलकेसे गरम होईपर्यंत झाले की त्याच्यात आपण हे जिरं टाकूया, कारण जिरं पटकन भाजलं जातं ना. वा बघा मस्त कढईत टाकल्या टाकल्या त्याचा सुगंध किती पसरलाय बघा, जिऱ्याचा आणि धण्याचा. आणि आता थोडंसं जिरं भाजत आलं की आपण हे शहा जिरं टाकूया.
शहाजिरं 1 चमचा आहे, धणे 4 चमचे आणि जिरं 2 चमचे आहे. हे हलकंसं गरम होईपर्यंतच हे करायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर जायला पाहिजे, त्याच्यातलं जे दमटपणा ओलावा असतो तो निघून जायला पाहिजे, म्हणजे आपला मसाला चांगला टिकेल. आता धणे जिरे आपले चांगले भाजून झाले तर आपण ह्याच्यात काढून घेऊया. सगळे हे खडे मसाले टाकूया. काळं मिरी, लवंग, ही मसाला वेलची, दालचिनी, हे आधी भाजून घेऊया आणि मग नंतर थोड्या वेळाने बडीशेप टाकूया. ह्या 4 बेडगी मिरच्या आणि 4 काश्मीरी तिखटासाठी मी घेतल्या कलरसाठी. नंतर आपण ही तमालपत्राची जी आपण 7 पानं घेतली आहेत ही पण मी ह्याच्यात मोडून टाकते. वेलची टाकली आता मी ह्याच्यात. नंतर हे जायफळ पण टाकूया. आणि आता ही बडीशेप आणि ही जावेत्री ह्याची आता आपण पाकळ्या मोडून टाकूया, म्हणजे ते चांगले भाजले जातील. आणि हे 4 दगडफूल.
आणि हे सगळे खडे मसाले आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. ह्याच्यात तेलाचा वापर बिलकुल नाही करायचा आहे. वा, मस्त सुगंध सुटलाय बघा, किती छान स्मेल येतोय. हे आपण काढून घेऊया. कुरकुरीत भाजलं गेलंय सगळं. आता हे थोडं थंड होऊ देऊया. हे बघा, गरम आहे. बघा आता आपले मसाले, खडे मसाले, मिरची, तमालपत्र सगळं कसं एकदम कुरकुरीत मस्त भाजलं गेलं आहे. हे बघा कुरकुरीत मिरची कशी एकदम. आणि आता हे थंड झालं आहे. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये दळून घेऊया. म्हणजे आपला बिर्याणी, स्पेशल बिर्याणी मसाला हॉटेलसारखा तयार होईल. नेहमी स्वच्छ हे करून घ्या, कारण आत ओलसर असेल ना तर आपला मसाला खराब होण्याची शक्यता आहे. म्हणून हे भांडं एकदम कोरडं करून घ्यायचं नेहमी मिक्सरचं. आणि ह्याच्या अगदी ब्लेडच्या आतमध्ये पण कधी कधी ओलसरपणा असतो, त्यामुळे ते पण आतून असं जरा पुसून घ्या व्यवस्थित. आणि पंख्याखाली कोरडं करून मग नंतरच आपण हा मसाला ह्याच्यात खडे मसाले हे दळून घेऊया. ह्याच्यात घेतलेत मिक्सरच्या जारमध्ये आणि हे अर्धा चमचा मी हळद घेतली होती, ती आता ह्याच्यात आपण टाकूया. येतोय. आणि हे आता आपण इथे सुंदर कलर आलाय बघा आपल्या मसाल्याला. हा, मस्त सुगंध येतोय ना, नाकात भरून राहिलाय.
मस्त सुगंध, टेस्टी.
ह्या मसाल्याचं बघा आता बिर्याणी मसाल्याचं हे जाडसर कूट आलंय. हे आता आपण पुन्हा थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मसाल्याचा आपला कलर बघा किती सुरेख आलाय तो, मस्त.
वासाचा सुगंधी सुगंधी सुगंधाचा मस्तपैकी बिर्याणी मसाला आपला तयार झाला आहे मंडळीनो. आणि आता आपण तुम्हीसुद्धा हा करून बघा, तुमच्या घरी खूप पटकन होतो आणि घरातल्या साहित्यातच हा मसाला पटकन माझा होऊन गेला. आणि बिर्याणी आयत्या आयत्या वेळेस आपल्याला बिर्याणी करायची असेल तर हा तेव्हा आपल्याला उपयोगी येतो. म्हणून हा आता मी हवाबंद बरणीत हे करून ठेवणार आहे. मी कोरडी केली आहे बरणी, तर ती हवाबंद बरणी तुम्ही पण असं हे करा, ठेवण्यापूर्वी स्वच्छ गरम पाण्याने त्याला धुवून नंतर उन्हात वाळवून मग नंतर ते तुम्ही उपयोगात आणा, अगदी स्वच्छ कोरडी करून. मग हे मसाले टिकतात पण. आणि हा मसाला तर आता 3-4 महिने तर टिकेलच असा थोडा थोडा, कारण एवढा काय आपल्याला लागत नाही ना बिर्याणी बनवताना. फार फार तर आपण 2 चमचे याच्यातला वापरू शकतो, त्यामुळे हा खूप झाला आहे एवढ्या कमी साहित्यात. तर तुम्ही पण घरच्या घरी करून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि फॅमिलीला पण शेअर करा. आणि असेच आता आपण पुढच्या सिरीजमध्ये भेटू. आता ही मसाल्याची सिरीज आपली जोरदार सुरू झालेली आहे आणि असेच तुम्हाला नवनवीन माझ्या सिरीज बघायला मिळो एवढी देवाजवळ प्रार्थना. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.